नमस्कार, Crazy Baba Tricksमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण काळ कामाची काही उदाहरणे पाहणार आहोत, जे की नेहमी नेहमी प्रश्न यावर विचारले जातो. बघा, आता नुकतीच कंबाईन गडब दोन हजार चोवीस झाली, ते त्यामध्ये सुद्धा ह्या फॉर्म्युल्यावर, ह्या टाईपवर प्रश्न आला होता. बघा, हे दोन फॉर्म्युले खूप महत्त्वाचे आहेत. तर बघा, काम तेच असेल म्हणजे काम समान असेल तर हा फॉर्म्युला वापरायचा, M D H is equal to M D H. मात्र जर काम बदललेले असेल तर हा फॉर्म्युला वापरायचा, एम डी एच भागिले वर्क, त्यानंतर M D H is equal to M D H भागिले वर्क. तर बघू आता याचं कसं, म्हणजे नेमका कोणता फॉर्म्युला कुठं वापरायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, प्रश्न काय बघा, एक काम करण्यासाठी नऊ मजुरांना आठ दिवस लागतात. कोणतंही एक काम आहे, कोणतं तरी एक्स वाय झेड काम आहे, ते काम करण्यासाठी नऊ मजुरांना आठ दिवस लागतात. तर तेवढेच काम तेवढेच काम करण्यासाठी बारा मजुरांना किती दिवस लागतील? बघा, तेवढेच काम म्हणले म्हणजे इकडं काय जे एक्स वाय झेड काम होतं तेवढेच काम इकडे पण करायचे, म्हणजे काम बदललं का? काम बदललेलं नाही. तर काम बदललं नसेल तर हा पहिला फॉर्म्युला वापरायचा, M D H is equal to M D H, काम बदललेलं नसेल तर. बघा, मग आता एम डी एच पहिले पहिले एम डी एच काय, एम वन काय, एम फॉर मजूर. मग हे बघा, हे M D H, M for मजूर, डी फॉर दिवस आणि एच फॉर तास, हवर्स म्हणजे कामाचे तास. इकडे दुसऱ्या मजुरांचे, इकडे दुसरे मजूर, त्यानंतर परत इकडं हे डी फॉर दिवस आणि एच फॉर तास. तर बघा, आता इथे पहिले मजूर पहिले मजूर किती आहेत हे बघा, नऊ मजूर आहेत आणि आठ दिवस, म्हणून नऊ गुणिले आठ घेतलं आणि एच दिलेलंच नाही, त्यामुळे दोन्हीकडचं एच एच काटून घ्यायचं, कारण एच ह्या प्रश्नामध्ये एच आपल्याला दिलेले नाही, त्यामुळे दोन्हीकडचे एच एच कटले. राहिले काय, M one M M one D one is equal to M two D two. मग एम वन काय आहे ते, एम फॉर मजूर, मग नऊ मजूर किती आहेत, नऊ, म्हणून नऊ गुणिले आठ, आठ किती आहेत, दिवस आहेत, म्हणून नऊ गुणिले आठ is equal to इकडे मजूर किती आहेत, बारा, बारा, म्हणून बारा गुणिले डी टू काढायचं आपल्याला, किती दिवसात काम करतील असं विचारलेलं आहे, म्हणून डी टू आपल्याला काढायचं आहे. मग काय करायचं, D two is equal to, बघा डी टू सोबत जी संख्या असते का, डी टू सोबत जी संख्या असते त्या संख्येने काय करायचं असतं, इतर संख्यांना भागायचं असतं. म्हणून D two is equal to छेदामध्ये येईल बारा आणि राहिलेल्या संख्या कोणत्या आहेत मग नऊ गुणिले आठ, मग अंशात काय येईल नऊ गुणिले आठ. मग ह्या बाराने ह्या नऊ गुणिले आठला भाग दिला तर आपला आन्सर काय मिळतं, सहा. म्हणून सहा येथे काय आहे, तर बारा मजूर किती दिवसात तेच काम करतील, तर बारा मजूर हे सहा दिवसात तेच काम करतील. तर आन्सर काय आहे, सहा. त्यानंतर हा बघा, हा पण सेम वरच्यासारखाच आहे, फक्त इथं ताससुद्धा दिलेले आहेत. वर आपण तास दिलेलं नव्हतं, इथं सर्व दिलेलं आहे. बघा, अठरा मजूर रोज बारा तास काम करून एक एक काम तीस दिवसात संपवतात. तर तेच काम बघा, इथे पण काम तेच आहे, त्यामुळे फॉर्म्युला तोच राहणार. तेच काम वीस मजुरांना छत्तीस दिवसात संपवायचे असल्यास रोज किती तास काम करावे लागेल? म्हणजे आपल्याला तास काढायचे आहेत, म्हणजेच काय करायचं आहे, हवर्स काढायचे आहेत, म्हणजे एच टू काढायचं आहे आपल्याला. बघा इथे एम वन म्हणजे मजूर दिलेले आहेत बघा किती, अठरा. डी वन म्हणजे दिवस दिलेले बघा, दिवस किती आहेत, दिवस तीस आहेत. आणि एच वन म्हणजे तास दिले आहेत बघा, तास किती आहेत, बारा आहेत, म्हणून अठरा गुणिले बारा गुणिले तीस केलं. त्यानंतर इकडे वीस काय दिलेले आहेत मजूर, हे वीस मजूर गुणिले छत्तीस म्हणजे छत्तीस दिवस दिलेले आहेत आणि हा एच टू आपल्याला काढायचा आहे. बघा मी काय म्हणलो, जो काढायचा आहे त्यासोबतच्या संख्येने इतर संख्यांना काय करायचं असतं, डिवाइड करायचं असतं. म्हणून आपल्याला आता जर इथं एच टू काढायचा आहे तर एच टू सोबतची जी संख्या आहे त्या संख्येने म्हणजेच वीस गुणिले छत्तीसने बाकी ह्या संपूर्ण संख्येला काय करायचं आहे, भागायचं आहे. आणि हा भाग दिला तर आपला आन्सर येते नऊ तास. म्हणून वीस मजुरांना तेच काम करण्यासाठी छत्तीस दिवसात तेच काम संपवण्यासाठी रोज नऊ तास काम करावे लागेल. तर नऊ तास हे आपले आन्सर आहे. आता खाली बघा, हा प्रश्न बघा, हा प्रश्न आला होता पी एस आय म्हणजे कंबाईन दोन हजार वीस प्रीला आला होता. बघा आता इथे काम बदललेलं आहे. बघा बघा काय, पाच बगळे पाच मासे पाच मिनिटात खातात, तर एक बगळा एक मासा किती मिनिटात खाईल? बघा आता इथे आपल्याला समजलं पाहिजे की काम काय आहे, कारण इथे काम बदललेलं आहे. बघा काम काय आहे, मासे खाण्याचे काम आहे. काम काय, मासे खाणे हे काम आहे. बघा त्यांना त्या बगळ्यांना काय काम नाही, मासे खात राहतात. बघा पाच बगळे पाच मा पाच मासे खातात, म्हणजे इथे इथे काम किती आहे, पाच मासे खाण्याचं काम आहे आणि इथे एकच मासा खायचा आहे, म्हणजे काम बदललं आहे. बघा काम समान नाही, इथे एक मासा खायचा आहे, इथे पाच मासे खायचे, म्हणून इथे काम बदललेलं असल्यामुळे आपल्याला दुसरा फॉर्म्युला वापरावा लागेल. म्हणून M one is M one D one H one upon work एक, म्हणजे इथे काम एक आणि इथे वर्क टू म्हणजे इथे काम दुसरं आहे. बघा मग आता परत किमती भरायच्या. पाच बगळे म्हणजे पाच माणसं, एम वन, हे बघा पाच बगळे म्हणजे पाच माणसं, हे झालं एम वन. त्यानंतर पाच मिनिटात बघा मिनिट किंवा हवर्स ते काही असू द्या, मिनिट हवर्स ते सगळं एकच असतं, म्हणून पाच गुणिले पाच घेतलं वर, ओके, आणि छेदामध्ये पाच, कारण इथे काम काय आहे, पाच बगळे खाणे हे काम आहे, म्हणून छेदामध्ये परत आपण पाच घेतलं. आणि इकडे जर आलं तर इकडे एम वन काय, एक बगळा, एक बगळा बगळा म्हणजे एम वन म्हणजे एक मजूर, मग एक गुणिले इथं आपल्याला किती मिनिटात खातील, म्हणजे मिनिट काढायचे आहेत, म्हणजेच हवर्स काढायचे, आपल्याला टाईम काढायचा आहे, म्हणजे एच टू इथं काढायचं आहे, म्हणून एक गुणिले एच टू घेतलं आणि इथे एक मासा खायचा आहे, म्हणजे इथं वर किती एक, म्हणून इथं छेदात एक घेतलं. मग आता एच टू कसा काढायचा, मग H two is equal to, आता असा तिरका गुणाकार होईल, हे बघा, हे असा असा तिरका गुणाकार होईल, इथं बरोबरची फुल्ली असल्यामुळे हे असा तिरका गुणाकार होतो, म्हणून एच टू बरोबर काय येतं, H two is equal to H two बरोबर एक गुणिले पाच येतात. बघा एच टू बरोबर हे बघा हे असं एच टू एक गुणिले पाच येतात, मग ते छेदात येतील, मग एच एच टू बरोबर जे असतात ते काय येतात, एच टू काढायचं आहे तर मग ते पाच गुणिले एक छेदात येतील आणि राहिलेले मग पाच गुणिले पाच गुणिले एक अंशात जातील, पाच गुणिले पाच गुणिले एक हे काय जातील अंशात. मग हे पाच कटले, हे पाच कटले, हा एक कटला, हा एक कटला, मग राहिला काय पाच, तर आपले आन्सर काय मग पाच. म्हणून एक बगळा एक मासा किती मिनिटात खाईल, तर पाच मिनिटात खाईल. तर हे आपले आन्सर आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.